नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, 2 दिवसापासून आपण एकही व्हिडिओ काढलेला नाहीये, कारण की मी 2 ते 3 दिवसापासून बाहेर आउट ऑफ स्टेट गेलेलो होतो राजस्थानमध्ये. तर त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे कॉल आले, तरी सुद्धा एक आपण शॉर्ट व्हिडिओ कॉल टाकलेला होता की आता तुम्हाला सर्वांना माहितीच आहे MCC हे राऊंड चालू झालेले आहेत, बरोबर आहे. त्या पद्धतीने सर्व गोष्टी आहेत ते आपण डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहोत. ओके, जर फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत व्यवस्थितपणे पोहोचेल. ओके, हे बघा आता शेड्यूल आलेलं आहे, ते एक्सप्लेन करायला जर म्हटलं तर कालच शेड्यूल आहे. फर्स्ट राऊंडचं जे आहे ते फर्स्ट राऊंड आता 21 जुलै ते 30 जुलैपर्यंत रजिस्ट्रेशन डेट होईल. ओके, रजिस्ट्रेशन तुम्हाला करता येईल, बरोबर. त्यानंतर जे आहे हे फर्स्ट राऊंडचे असेल. आता सेकंड राऊंडला असेल तर सेकंड राऊंड जे आहे ते 12 ऑगस्ट ते 20 ऑगस्टच्या दरम्यान होईल. आता फर्स्ट राऊंडला ज्या विद्यार्थ्यांना अलॉटमेंट झाली असेल तर त्याची जी लास्ट डेट ऑफ जॉईनिंग असेल तर ती आहे 6 ऑगस्ट. ओके, याची जी आहे ती 6 ऑगस्ट आहे. आता जर आपण विचार केला थर्ड राऊंडचा, थर्ड राऊंड कधी चालू होणार आहे? 3 सप्टेंबर ते 10 सप्टेंबर, 3 सप्टेंबर पासून 10 सप्टेंबर पर्यंत थर्ड राऊंड होईल, बरोबर आहे. तर त्याची सुद्धा लास्ट जॉईनिंग जी आहे ती 18 सप्टेंबर पर्यंत आहे. प्लस चौथा राऊंड जो आहे त्याला आपण स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड म्हणतो, तर तो 22 सप्टेंबर पासून तर 26 सप्टेंबर पर्यंत ते राऊंड हा कलेक्ट केला जाईल. आणि त्याची सुद्धा लास्ट जॉईनिंग म्हणजे कॉलेजला जाऊन ऍडमिशन घेण्याची प्रोसिजर जी आहे ती 3 ऑक्टोबर म्हणजे 3 ऑक्टोबर पर्यंत आहे. या प्रकारे स्ट्रे व्हॅकन्सी आहेत. आता हे शेड्यूल आहे, तर यामध्ये जे काही शेड्यूल आहे तर शेड्यूल सुद्धा इन्क्रीज सुद्धा होऊ शकतं, म्हणजे वाढू शकतं, पुढे ढकलू शकतं. किंवा आता जर समजा स्ट्रे व्हॅकन्सी आहे किंवा कॉलेजेस ऍड झाले किंवा न्यूली कॉलेज ऍड झाले किंवा सीट वाढल्या किंवा गव्हर्नमेंटचे जे काही कॉलेज आहेत ते जोपर्यंत सीट भरत नाही तोपर्यंत राऊंड हे वाढतात. मग stray vacancy first, stray vacancy second, stray vacancy third असे सुद्धा राऊंड होऊ शकतात. ओके, आता टेंटेटिव्हली शेड्यूल जर विचार केला आपण तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांचे पालकांचे कॉल येतात की सर ठीक आहे महाराष्ट्राचं झालेलं आहे, पण आता सॉरी ऑल इंडिया झालेला आहे, पण महाराष्ट्रात कधी होणार आहे? तर महाराष्ट्रात सुद्धा एक 30 तारखेपासून चालू होणार आहे. 30 तारखेला एक टेंटेटिव्हली आहे. CET सेलला तसं ऑफिशियली अनाऊन्स अजून झालेलं नाही. 30 तारखेपर्यंत पासून तर 6 ऑगस्ट पर्यंत आपण रजिस्ट्रेशनला मुदत असं म्हणजे जी काही काउन्सिलिंगची डेट आहे ती अनाऊन्स झालेली नाही. एक टेंटेटिव्हली ती त्या दरम्यान 30 तारखेपासून तर 6 ऑगस्ट पर्यंत होऊ शकते. ओके, या दरम्यान सर्व ह्या प्रोसेस वाईज आहेत. आता महाराष्ट्रामध्ये आणि याच्यामध्ये काय प्रोसेसला आणि किती डिफरंट असू शकतो. महाराष्ट्रामध्ये काय आहे, महाराष्ट्रामध्ये 85% मध्ये MBBS, BDS, BMS, BHMS हे रजिस्ट्रेशन स्टार्ट होतात आणि काउन्सिलिंगची चॉईस फिलिंगची प्रोसेस होते. चॉईस फिलिंग MBBS, BDS ची आधी होते आणि त्यानंतर BMS, BHMS ची प्रोसेस चालू होत असते. ओके, तर आता हे जे काउन्सिलिंग चालू आहे, जे काही राऊंड चालू होणार आहे 23 तारखेपासून, सॉरी 21 तारखेपासून MCC चे चालू होणार आहेत, तर ते कोणते होणार आहेत? 15% गव्हर्नमेंट कॉलेज, जे भारत देशातले सर्व गव्हर्नमेंट कॉलेज असतील त्याचे 15% आणि 100% डीम कॉलेज. ओके, आता डीम कॉलेजला तुम्हाला डिपॉझिट 2,05,000 रुपये डिपॉझिट पे करावं लागतं आणि त्यानंतरच आपण तिथं रजिस्ट्रेशन करून पार्टिसिपेट होऊ शकतो. त्याचे सुद्धा रूल्स रेग्युलेशन हे खूप वेगळे असतात, किचकट असतात की एखाद्या वेळेस तुमचं जे डिपॉझिट आहे ते डिपॉझिट सुद्धा तुमचं जाऊ शकतं आपल्या एका चुकीमुळं. जर डीम कॉलेजला तुम्ही ऍडमिशन घेणार असाल तर विचारपूर्वक आणि व्यवस्थित ऍडमिशनची प्रोसेस ही करावी लागते. किंवा 15% मध्ये 100%, सॉरी 15% गव्हर्नमेंट कॉलेजला तुम्हाला जर अप्लाय करायचं असेल, ओके, मार्क्स चांगले असतील, एक 450 प्लस मार्क्स असतील, पण तरी तुम्हाला ट्राय करायचं असेल, बघायचं असेल तरी सुद्धा तुम्ही बघू शकता. काही कॉलेज जे आहे जसं झारखंड असेल, बिहार असेल, तेलंगणा असेल, राजस्थान असेल, काही गव्हर्नमेंट कॉलेजचा कट ऑफ मेरिट हे कमी जात असतं आणि त्यामध्ये आपले जे चान्सेस आहे चान्सेस वाढत असतात. यापैकी आहे आता ही जी आहे ऑल इंडियाची आहे, महाराष्ट्राची सुद्धा मी तुम्हाला एक टेंटेटिव्हली डेट सांगितली आहे. तर विद्यार्थ्यांनी पालकांनी काही घाबरून न जाता व्यवस्थित आता काउन्सिलिंग कसं करता येईल, कोणते डॉक्युमेंट आपल्याजवळ नाही आहेत, कोणते डॉक्युमेंट रेडी ठेवायला पाहिजे, ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित करून आता ऍडमिशन बद्दल व्यवस्थित मार्गदर्शन करून आणि प्रोसेस कशी होईल यावर सर्व लक्ष दिलं जाईल. विद्यार्थ्यांनी पालकांनी घाबरून न जाता चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला ऍडमिशन करून घ्यावे. स्वतः जर प्रोसिजर जमत नसेल तर ऑफिसला आमच्या ऑफिस एक वेळेस व्हिजिट करा किंवा खाली डिस्क्रिप्शन मध्ये सर्व डिटेल्स आहे, नंबर आहेत, रीड करा आणि तुमचं ऍडमिशन हे व्यवस्थित हे आमच्याकडून बुक करून घ्या. त्या प्रोसेसला आपण सर्व गोष्टी स्टार्ट टू एंड फक्त कमीत कमी काउन्सिलिंग फी मध्ये तुमचं रजिस्ट्रेशन असेल, चॉईस फिलिंग असेल, काउन्सिलिंग मध्ये जे काही रूल्स रेग्युलेशन असतील ह्या सर्व गोष्टी आपण करत असतो. जर खरंच हा जर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नवीन अपडेट जशी येईल, नवीन इन्फॉर्मेशन जशी येईल ही तुमच्यापर्यंत मी पोहोचवतो 100%. ओके, आता ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोअर आहे, जस्ट क्वालिफाय आहात, तर या विद्यार्थ्यांनी काय करायचं, तर अशा विद्यार्थ्यांना BMS महाराष्ट्रामध्ये असेल, अदर स्टेटला असेल, काही ठिकाणी विथ हॉस्टेल मेस कमीत कमी खर्चामध्ये होईल, जस्ट क्वालिफाय महाराष्ट्रात BHMS करायचं, चांगल्या कॉलेजला करायचंय, तरी सुद्धा अशा विद्यार्थ्यांनी आमच्याशी संपर्क करा. ऑफिसला व्हिजिट देणं पॉसिबल होत नसेल, जास्त दूरचे असाल, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर वगैरे आहे तिथे रीड करा आणि चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला आमच्याकडून ऍडमिशन हे करून घ्या. खरंच व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.